आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यात उष्णतेची तीव्र लाट आली असून बहुतांश भागातील तापमान 40 अंशाच्या पुढे पोहोचलंय. काल अकोला येथे राज्यातील उच्चांकी 42.8 अंश सेल्सिअस इतके तापमान नोंदलं गेलं. सध्या राज्यात उन्हाचा पारा चांगलाच वाढलाय. अशातच आज विदर्भ राज्यातील काही मराठवाड्यातील भागात वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान आपण एक महत्त्वाची बातमी पाहतोय. कर्नाटक राज्याच्या अंतर्गत भागापासून ते पूर्व विदर्भापर्यंत द्रोणीय स्थिती निर्माण झाली आहे. एकंदर या हवामान प्रणालीचा प्रभाव म्हणून आजपासून पुढील 2 ते 3 दिवस राज्यात पावसाचा इशारा देण्यात आलाय. प्रामुख्याने आज मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर तर विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागात विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. पावसासोबत वाऱ्याचा वेग अधिक असल्याने ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील. तसेच राज्यातील एखाद्या दुसऱ्या ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. असं असलं तरी उत्तर भारताबरोबरच दक्षिण भारतातून राज्याकडे उष्ण वारे वाहू लागले. या वाऱ्यामुळे राज्यात उष्णतेचा कहर झालाय. विदर्भ, मराठवाडा, उत्तर मध्य महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या भागात तीव्र उन्हाच्या झळा वाढू लागल्यात. अगदी सकाळपासूनच उन्हाचा कडाका जाणवू लागलाय. त्यामुळे नागरिक सकाळी शेतातील इतर कामे उरकत आहेत. दुपारी तर उन्हाचा तडाखा जबरदस्त बसत असून तीव्र उन्हामुळे उकाडा देखील तेवढाच तेज झालाय. कमाल तापमानात झालेल्या वाढीमुळे राज्य होरपळून निघण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.